पण तुम्ही ट्राम चालवा म्हणताय, म्हणजे आम्ही वेगाने पुढे न्यायचं आहे का धुकधुक धुकधुक गाडीमध्ये पुढे न्यायचं आहे? मी नाराज झालो आणि मी त्यांना सांगितलं की मी आता मोदीजींकडे जाऊन तक्रार करतो की हे डिपार्टमेंट तुमच्या सरकारप्रमाणे चालत नाहीये. मुख्यमंत्री महोदय सांगायचे की कसं काम करायचं, इतकी वसुली चालली आहे, आम्हाला या ठिकाणी कामच करता येत नाही, आम्हाला एक ट्रक न्यायचा आहे तरी वसुली. मला आजही आठवतं की या संदर्भात अनेक बैठका झाल्या. एका बैठकीत शेवटी केंद्र सरकारमध्येही काही फार सगळे हुशार असतात असं नाही आहे, एका तिथल्या ऍडिशनल सेक्रेटरीने टाकून दिलं, म्हणाले याच्यावर पब्लिक ट्रान्सपोर्ट चालला पाहिजे आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट पर्यंत ठीक आहे, आम्हाला मान्यच होतं ते. त्यांनी त्याच्यात लिहून पाठवून दिलं ड्राफ्ट नोटिफिकेशन मध्ये याच्यावर ट्राम चालली पाहिजे. शेवटी पुन्हा मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये मी मंत्र्यांना सांगितलं, म्हटलं मोदी सरकार आहे, आधुनिक सरकार आहे, ट्राम कुठल्या जमान्यातली आहे, तुम्ही हे आमच्यावर त्या ठिकाणी टाकू शकता की अट एखादी की याच्यावर आम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट चालवायचाच आहे, पण तुम्ही ट्राम चालवा म्हणताय म्हणजे आम्ही वेगाने पुढे न्यायचं आहे का धुकधुक धुकधुक गाडीमध्ये पुढे न्यायचं आहे? आणि मग ती अट देखील त्या ठिकाणी वगळण्यात आली. अनेक बैठकांमध्ये मला आजही आठवतं की विशेषतः म्हणजे ज्या लोकांनी याचं काम केलं त्यांची तर नावं ही घेतलीच पाहिजे, पण डॉक्टर संजय मुखर्जी आणि प्रवीण परदेशी यांचंही नाव हे मी आवर्जून घेईन की ज्यांनी त्यावेळी या सगळ्या प्रॉब्लेम्समधनं सातत्याने मार्ग हे त्या ठिकाणी काढले. आणि मला आजही आठवतं की जी एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये शेवटी मी नाराज झालो आणि मी त्यांना सांगितलं की मी आता मोदीजींकडे जाऊन तक्रार करतो की हे डिपार्टमेंट तुमच्या सरकारप्रमाणे चालत नाहीये. म्हणलं तुम्हाला मोदीजींनी स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्हाला तात्काळ याला मान्यता द्यायची आहे. 1.5 वर्ष मी चकरा मारतोय, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री 5-5 बैठका घेतो आणि या ठिकाणी त्याला मान्यता मिळत नाही, तुम्ही रोज नवीन त्यात अडथळे टाकता, असं म्हणून मी फार नाराजी त्यावेळी प्रकट केली. पण मला एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. अनिल माधव दवे स्वर्गीय हे एन्व्हायरमेंट मिनिस्टर होते आणि मला माहिती नव्हतं ते आजारी होते. आम्ही शेवटची बैठक लावली. अनिल माधव दवे हे हॉस्पिटलमधनं त्या बैठकीकरता त्या ठिकाणी आले आणि त्या बैठकीमध्ये अनिल माधव दवेजींनी सांगितलं, नथिंग डुईंग, आज याचा अंतिम निर्णय होईल, आज याला मान्यता द्यायची आहे. मला सांगितलं की मुख्यमंत्री तुम्ही पोचतपर्यंत आम्ही येत्या 2 दिवसामध्ये फायनल नोटिफिकेशन देतो. अनिल माधव दवेंनी फायनल नोटिफिकेशन काढलं आणि त्यानंतर 15 ते 20 दिवसात ते आपल्यामध्ये नाही राहिले, त्यांचं निधन झालं. त्यामुळे त्यांची देखील आठवण या निमित्ताने करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण याला जी अंतिम मान्यता आहे ती त्यांच्यामुळे या ठिकाणी मिळाली. आणि त्याच्यानंतरही याच्या मागचं शुक्ल काष्ट संपलं नाही. काम सुरू केल्यानंतर हायकोर्टात पिटिशन झाली, आम्ही हायकोर्टात जिंकलो. सुप्रीम कोर्टात पिटिशन झाली, आम्ही सुप्रीम कोर्टात जिंकलो. सगळीकडे आम्ही जिंकलो आणि हे काम सुरू झालं. आणि आता जे लोक या ठिकाणी क्लेम करतायत आमच्या काळात झालं, आमच्या काळात झालं, खरं म्हणजे एका गोष्टीचं खरंच मी या ठिकाणी अभिनंदन करेन की आमच्या अश्विनी भिडे असतील, यांनी खूप चांगल्या प्रकारे याचा पाठपुरावा करून आणि यातल्या इतक्या अडचणी दूर केल्या आणि याला खऱ्या अर्थानं त्यांनी एक नेतृत्व दिलं. पण सगळ्यात महत्वाचं काय आहे तर मला आजही आठवतं, आता इथे LNTचे देसाई साहेब पण बसले आहेत आणि अजित गुलाबचंदजी बसले आहेत, हे कधीच बोलणार नाही कारण त्यांना जन्मभर काम करायचं आहे. पण मी विरोधी पक्ष नेता होतो, माझ्याकडे यांचे लोक, म्हणजे यांचे कोणाचे मी सांगत नाही ना तर ते बिचारे अडचणीत यायचे, हे सातत्याने यायचे आणि मुख्यमंत्री महोदय सांगायचे की कसं काम करायचं, इतकी वसुली चालली आहे, आम्हाला या ठिकाणी कामच करता येत नाही, आम्हाला एक ट्रक न्यायचा आहे तरी वसुली, आम्हाला खोदायचं आहे तरी वसुली, आमच्याच लोकांना कामं द्या, याच रेटनी कामं द्या, अशाच प्रकारे कामं द्या, अशा प्रकारचा. आता कोण त्यावेळी इकडे आमदार होते वगैरे मी ते काही बोलणार नाही, ते सगळ्यांना माहिती आहे कोण काय करत होतं. पण अशा प्रकारचं इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर दबाव असायचा. हा रस्ता पूर्ण झाला कारण सत्ता बदल झाला आणि एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाले, नाहीतर अजून 2, 4, 5 वर्ष हा रस्ता पूर्ण झाला नसता.